नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण भारतीय अर्थव्यवस्थेविषयी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना 1 एप्रिल 1935. रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयीकरण 1 जानेवारी 1949. भारतीय आयुर्विमा महामंडळाची स्थापना 1 सप्टेंबर 1956. अखिल भारतीय खादी व ग्रामोद्योग आयोगाची स्थापना एप्रिल 1957. युनिट ट्रस्ट ऑफ इंडियाची स्थापना 1 फेब्रुवारी 1964. भारत सरकारने पहिल्यांदा 14 बँकांचे राष्ट्रीयीकरण केव्हा केले? 19 जुलै 1969. भारतीय निर्यात आयात बँकेची स्थापना 7 एप्रिल 1982. देशातील पहिली डिपॉझिटरीची स्थापना 8 नोव्हेंबर 1996. भारतातील संपूर्ण स्वदेशी पहिली bank Central Bank of India. भारतीय परकीय चलनावर नियंत्रण कोण ठेवते? Reserve Bank of India. New York share बाजारात समाविष्ट होणारी पहिली भारतीय कंपनी इन्फोसिस. उत्तरांचलमध्ये भारत हेवी इलेक्ट्रिकल्सचा कारखाना कुठे आहे? हरिद्वार. जगातील सर्वाधिक सोन्याची विक्री कोणत्या देशात होते? भारत. सुती उद्योगात भारताचे बोस्टन कोणत्या शहरास म्हटले जाते? अहमदाबाद. भारतीय मानक ब्युरोचे मुख्यालय कुठे आहे? नवी दिल्ली. केंद्रीय करांमध्ये राज्यांचा वाटा कोण ठरवते? वित्त आयोग. IPOचे विस्तारित रूप इनिशियल पब्लिक ऑफर. FDIचा अर्थ काय आहे? Foreign direct investment. कोणत्या बँकेत भारतीयांना वैयक्तिक खाते काढता येत नाही? भारतीय रिझर्व्ह बँक. भारत सरकारचा सर्वात मोठा उपक्रम भारतीय रेल्वे. भारतात आयकर सुरू करणारा अधिकारी जेम्स विल्सन. कुटीर ज्योती कार्यक्रम कशाशी संबंधित आहे? ग्रामीण विद्युतीकरण. कर्ज धोरण कोणत्या व्यवस्थेचा महत्त्वाचा भाग आहे? बँकिंग. भारतात पहिल्यांदा कृषी गणना कोणत्या वर्षी झाली? 1970 ते 1971.
शून्याधारित अर्थसंकल्प म्हणजे पूर्णपणे नवीन अर्थसंकल्प तयार करणे. बंदिस्त अर्थव्यवस्था म्हणजे काय? आयात निर्यातीची अनुपस्थिती. हिरवे सोने कशास म्हटले जाते? चहा. भारतीय श्वेतक्रांतीचे जनक कोणास मानले जाते? डॉक्टर वर्गीस कुरियन. हरित क्रांतीमुळे कोणत्या पिकाचे उत्पन्न सर्वाधिक वाढले? गहू. पीत क्रांती कशाशी संबंधित आहे? तेलबियांचे उत्पादन. मत्स्य उत्पादन वाढीस कोणती क्रांती म्हटले जाते? निळी क्रांती. गुलाबी क्रांती कोणत्या उत्पादनाशी संबंधित आहे? मांस आणि कुक्कुट प्रक्रिया व्यवसाय. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.